नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपण आज पाहणार आहोत, घाईघाईने अक्षय रमाला घेऊन आलेला असतो. आजीही पाहत असते, ही रमा इथे कशी काय आली आहे? आणि अक्षय म्हणतो, चला रमा आली आहे, आता उशीर करायला नको फोटो काढण्यामध्ये. पुन्हा आजीला असं वाटतं, मी हिला इतका प्रयत्न केले बाहेर काढण्याचा तरी ही इथे पोचतेच, माझ्या नशिबी ही रमा नावाची व्यक्ती कायमच राहणार. लगेच सीमा हाक मारते आणि म्हणते, चला सगळ्यांनी फोटो काढायला उशीर होत आहे. फोटोग्राफर म्हणतो सगळ्यांनी पोज द्या. तेव्हा शशिकांत मुकादम लगेच म्हणतो, माझा फोटो सगळ्यात भारी आला पाहिजे, कारण ह्या घराचा कर्ता पुरुष मी आहे, त्या फोटोमध्येही मी एकदम भारी उठून दिसलो पाहिजे. मग सगळ्यांचा छानसा फोटो काढल्यानंतर फोटोग्राफर सगळ्यांना सांगतो की आपण बाळासोबत त्याच्या आईबाबांचाही फोटो काढूया. त्याची दिलेली कल्पना ऐकून अभिचा चेहरा उतरून जातो. अभि नकार देत असतो. अक्षय त्याला जबरदस्ती बाळाला घे म्हणत असतो, पण तो नाही म्हणतो. लगेच सीमा त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते, अरे घे ना रे. तो फोटोग्राफरला रागारागाने थांब असं म्हणतो आणि फोटोचा कॅमेरा खाली कर असंही खुणवतो. सीमा लगेच त्याला म्हणते, अरे तुझं बाळ आहे, त्याच्यासोबत तू फोटो काढायला हवंस ना, बघ ना किती सुंदर दिसते आपली अर्था. पण तो म्हणतो, मला ह्या बाळासोबत फोटो काढायचा नाही, मी फोटो काढायला तयार झालो ते फक्त आणि फक्त आरतीसाठी, माझ्याकडनं एवढीच अपेक्षा ठेवा. आणि मग तो तिथून रागारागाने जायला निघतो. त्याच्या मागे अक्षयही धावत असतो, पण तो काही थांबत नाही. मग अक्षयचा हात धरून सीमा त्याला म्हणते, जाऊ दे त्याला. मग बाळाला अक्षयच्या हातात देते आणि म्हणते, तुम्ही दोघंजणं मिळून बाळासोबत छानशी फोटो काढा. रमा अक्षय छानसा फोटो काढू लागतात, अर्थासोबत छान छान पोज पोज देऊनही फोटो काढतात. सगळं झाल्यानंतर हॉलमध्ये अक्षय बसलेला असताना पोस्टमन येतो आणि मग त्याला बघत अक्षय दाराकडे धावत जातो. विचारतो, हे काय आहे? पोस्टमन विचारू लागतो, रमा कोण आहे? तेव्हा तो म्हणतो, माझी बायको. मग ते पोस्टमनकडनं ती चिठ्ठी घेणार, तितक्यात रमा धावत येते आणि त्याच्या हातातनं ती रिपोर्ट घेऊन टाकते. हा काय प्रकार आहे रमा, माझ्याकडे बघ बरं काय आहे हे सांग बरं. तेव्हा रमा काहीच सांगत नाही, म्हणते अर्था रडत आहे, मी तुम्हाला नंतर सगळं सांगेल असं म्हणत ती तिथून पळ काढते. पण अक्षयला काहीतरी गडबड आहे, ही मला माझ्यापासून काहीतरी लपवते असं वाटू लागतं. ती रूममध्ये जाते, दरवाजा बंद करते, त्या रिपोर्टकडे बघू लागते, त्या रिपोर्टला नीट निहाळते आणि म्हणते, हे सत्य मी आता कुणाला कुणालाही सांगू शकणार नाही असं म्हणत त्या रिपोर्टला ती कुशीत घेते आणि तिला खूप वाईट वाटत असतं की अक्षयपासून हे सगळं काही तिला लपवावं लागत आहे. मनावर मोठं ओझं असतं तिच्या आणि ते रिपोर्टही लपवायचे असतात. इकडे जान्हवी आनंदला सांगत असते, आपण कुणाशीही लढायची तयारी ठेवायला हवी, रोज प्रॅक्टिस करायला हवी. तो म्हणत असतो, काय गरज आहे? तेव्हा ती म्हणते, नाही, आपल्यावरती वेळ काळ सांगून येणार नाही, कधी काय जर तुझ्यावरती असा हल्ला झाला आणि मग तुला काय करावं हे तर समजलं पाहिजे. लगेच त्याच्या पोटात ती मारते आणि तो लगेच खाली पडतो. तो लगेच तिच्यावर रागवतो, अरे हे काय प्रकार आहे तुझा, थांबव बरं हे सगळं, मी काही करणार नाही. तेव्हा पुन्हा जान्हवी समजवू लागते, आपल्यावरती कधी वेळ प्रसंग सांगून थोडी येणार आहे.
तो म्हणतो मी पेंटर आहे, माझ्यावर का कोणी हल्ला करेल आणि काय गरज पडली आहे मला हे सगळं शिकण्याची. तेव्हा जान्हवी जवळ बसते त्याच्या आणि त्याला म्हणते हे बघा, आपल्या आयुष्यातनं अशी अचानक निघून गेली आरती आणि आपण आत्ता तिच्याशिवाय ह्या जगात राहतोय, असं कुणासोबतही काहीही घडू शकतं, बाबांवरतीही कसं हल्ला झालं तर हेही तुला माहिती आहे. मला खूप भीती वाटते, माझा तुझ्यावर खूप प्रेम आहे ना, मला तुझ्या काही झालेलं बघवणारच नाही, म्हणून मी हे सगळं करत आहे. तेव्हा आनंद तिला समजवत असतो, अगं असं काही घडणार नाही, तुझ्या मनातली शंका काढून टाक. पण जान्हवी खूप काळजीत आहे हे पाहिल्यानंतर तो म्हणतो ठीक आहे, तू जसं म्हणशील तसं आपण करूया, तुझ्यासाठी मी काहीही करेल, लढायचं तर लढव आणि शिकवते तर शिकतो मी, असं म्हणत दोघंजणं आनंदाने मग शिकवू लागतात. ती त्याला शिकवते कशी कोणी समोरून आलं की कसं कोणाला फाईट द्यायची, स्वतःला कसं वाचवायचं, असं सगळं त्यांचं चालू असतं. रमाला इकडे टेन्शन आलेलं असतं, हे रिपोर्ट अक्षयच्या हातात जायला नको. ती पटकन उशीच्या खाली ते लपवून ठेवते आणि अर्था रडते म्हणून तिला था रडवायचं रडू नको म्हणून तिला थांबवत असते. पुन्हा ती अक्षय आल्यानंतर विचारू लागतो की काय झालं आहे, कसले रिपोर्ट होते. तेव्हा ती म्हणते माझ्या आईचे रिपोर्ट होते, काही काळजी करण्यासारखं नाही आहो. तो म्हणतो अगं मला दाखव तरी एकदा, मला बघू तर दे. पण ती म्हणते रिपोर्ट वेमध्ये असं काही नव्हतं, मी तुम्हाला सगळं सांगेल ना नंतर. पण तो खूप जबरदस्ती करतो. मग त्या उशी खालनं तो रिपोर्ट काढतो आणि तो खोलून बघणार तितक्यात ती त्याच्या हातातनं रमा ते रिपोर्ट काढून घेते, कपाटाच्या कप्प्यात टाकते आणि कपाटाला कुलूप लावून ती चावी तिच्या पदराला बांधून ठेवते. तेव्हा तो तिला म्हणतो हा काय सगळा प्रकार आहे, मला का सांगत नाही, आईची रिपोर्ट तर मीही पाहू शकतो ना, सिक्रेट काय आहे त्याच्यामध्ये एवढं. रमा म्हणते प्लीज मी तुम्हाला नंतर सगळं सांगेल, आत्ता ह्या क्षणाला मला तुम्ही काही विचारू नका, असं म्हणून ती तिथून पळ काढते. पण अक्षयच्या मनात अजूनही तेच आहे की ह्या रिपोर्टमध्ये असं काय आहे जे तिला मला दाखवायचं नाही. इकडे शशिकांतची नवीन चाल, नवीन खेळी सुरू झालेली आहे. तो म्हणतो तुला काय वाटतं की आरती कशाने मेली असेल? अभि म्हणतो मला ह्या विषयावरती काही बोलायचं नाही आणि विचारही करायचा नाही. तेव्हा तो म्हणतो मला माहिती आहे ती कशी मेली आहे, तिला नक्कीच कोणी मारला आहे हेही मला माहिती आहे. अभि लगेच तिथं डो थांबतो, त्याला प्रश्न पडतो हे काका असं का बोलत आहे. तेव्हा तो म्हणतो म्हणजे काय? तेव्हा तो सांगतो मला ना राहून राहून वाटतंय की आरतीचा खून झालेला आहे आणि आरतीला मारण्यामागे एकच व्यक्ती असेल. अभि म्हणतो कोण असेल? तेव्हा पुन्हा तो सांगतो शशिकांत मला आजही त्या व्यक्तीचं नाव माहिती आहे, मी सांगू? इकडे अक्षयला काळजी वाटते, तो पोलिसांना फोन लावतो आणि पोलिसांकडे चौकशी करू लागतो. पोलिसांना सांगतात आम्ही ती गाडी शोधली पण तिची नंबर प्लेट अगोदरच बदलली होती, ती नक्की कोणी बदलली ते माहीत नाही, पण नक्कीच हा घातपात होता. घातपात करण्याआधी नंबर प्लेट चेंज करतात, ठरवून केलेलं होतं. अक्षयला नवीनच गोष्ट कळते, ठरवून, पण आरती वहिनींचा तर कोणी दुश्मन नसेल.
कोण त्यांना मारू शकतं? तेव्हा पोलिसांनी पुन्हा एक गोष्ट सांगितली, हे बघा, चुकून असंही होतं कधी कधी, ज्या व्यक्तीला मारायचं होतं ती व्यक्ती मरतच नाही आणि दुसरी व्यक्ती मारल्या जाते. सोबत जी व्यक्ती होती तिच्यावरती हल्ला होऊ शकतो. मग त्याच्या लक्षात येतं रमा आणि आरती सोबत गेले होते, याचा अर्थ आरतीला मारण्यासाठी तो डाव नव्हता, रमासाठी होता, हे त्याच्या लक्षात येतं. इकडे शशिकांत सांगतो, मला वाटतंय रमाने मुद्दाम हे सगळं केलेलं आहे आणि तिचा खूनही रमाने केला आहे. अक्षय हा असा डायबिटीज पेशंट, तो कधीही बाप होऊ शकणार नाही, तिला आई बनवून देणार नाही आणि ती त्या बाळाची आई झाली नाही तर तिचं ह्या घरातलं स्थान कमी होईल. मग तिने पाहिलं आरतीकडे बाळ आहे, मग ते बाळ मिळवण्यासाठी तिने ही सगळी चाल केली, ट्रकसमोर जाऊन उभी राहिली. मग आरती बाळाला वाचवण्यासाठी तिलाही वाचवेल, मग दोघीजणी वाचल्या आणि आरती मेली. हे सगळं सत्य अभिला त्यांनी पटवून सांगितल्यानंतर अभिलाही वाटतं सगळं खरं, ही रमानीच केलेली चाल, रमानीच आरतीला मारलं म्हणून तो आता खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो, हो काका, हे सगळं खरं असू शकतं, रमा ह्या आपल्या घरात स्थान मिळवण्यासाठी काहीही करू शकते. हे सगळं शशिकांतने त्याला पटवून व्यवस्थित सांगितलेलं असतं आणि आता त्याच्या मनात वेगळाच डाव त्याने टाकलेला आहे. त्याने बरोबर खेळली खेळली आणि अभिला पेटवून दिलं रमाविरुद्ध. त्याला आता इतका राग आलेला आहे हे पाहून त्याला शशिकांतला इतका आनंद होतो, बस कधी त्याला आता काही करून रमाला घराबाहेर काढायचं. इकडे रेवाला फोन येतो त्या मारेकऱ्याचा. ती म्हणते, काय काम आहे तुम्हाला, किती वेळा सांगितलं मला फोन करायचं नाही. तेव्हा तो म्हणतो, पैसे द्या म्हणजे मी फोन करणार नाही. ती म्हणते, योग्य कामाच्या वेळेला योग्य पैसे तुला दिलेले आहे, तुला आता परत परत कसले पैसे देऊ, मला परत फोन करायचा नाही. तेव्हा तो म्हणतो, जर मला पैसे मिळाले नाही तर मी काय करेल, पोलिसांकडे का कसं करायचं, तुला कसं जेलमध्ये टाकायचं हेही मला माहिती आहे, असे खेळ आम्ही रोज खेळतो, मुकाट्याने पैसे द्यायचे. तेव्हा रेवा त्याला दमदाटी करते, मी तुला एक पैसाही देणार नाही. पण त्यांनी दिलेल्या धमकीमुळे ती घाबरते आणि सांगते, हे बघ, शेवटची बार तुला मी पैसे देत आहे, तुमच्यासारख्या गुंडांशी मला कसं बोलायचं हे सगळं ठाऊक आहे, तुमचे डाव बंद करायचे, पैसे घ्यायचे आणि पुन्हा मला कधीच फोन करायचा नाही. तो मारेकरी म्हणतो, मी काय वेडा दिसतो, मला इतकी सोन्याची कोंबडी भेटलेली आहे, तिचे अंडे सोन्याचे आहे, ते मी कसे सोडील, तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही, असं म्हणत तो हसू लागतो. इकडे अक्षयला रमाकडनं त्या कपाटाची चावी मिळवायची असते. तो बघतो ती किचनमध्ये स्वयंपाक करते. मग त्याच्या डोक्यात एक चाल येते की आपण तसं करून ती चावी तिच्याकडनं काढूया, असं म्हणत तो लाडालाडाने तिच्या जवळ जायला प्रयत्न करतो. तिच्या गळ्यात हात टाकतो, तिला जवळ प्रेमाने घेतो. मग ती म्हणते, हे काय करतायत तुम्ही, आपण कुठे उभा आहोत हे तरी भान आहे का तुम्हाला, आपण किचनमध्ये आहोत, आपण बेडरूममध्ये नाही आहे. हे म्हटल्यानंतर तो म्हणतो, मग मी काय करू, तू मला वेळच देत नाही म्हणून मला इथे तुझ्याशी रोमॅन्स करावं लागत आहे. तेव्हा ती त्याला ढकलत असते, अरे असं काही करू नको म्हणून. पण तो तिच्या आणखी जवळ जाण्याचा प्रयत्न करू करू लागतो. जवळ जाता जाता त्याने त्या पदराच्या बांधलेल्या गाठीपर्यंत हात पोचवलेला असतो आणि ती गाठ हळूहळू तिच्याशी बोलण्याच्या नादात तो खोलू लागतो.
ती त्याला म्हणत असते, हे बघा आपण किचनमध्ये आहोत, आपण नंतर बोलू या विषयावर. आणि असं म्हणत त्याला ती ढकलते आणि तो पुन्हा त्या चावीपर्यंत पोहोचण्यापासून वंचित राहून जातो. म्हणतो अरे देवा आता काय करावा म्हणत तो आता तिच्या पाठीमागे जाऊन लुडबुड करू लागतो, तिच्याशी गप्पा मारू लागतो. आपण इतक्या लांब गेलो, तिकडे जाऊनही काहीच उपयोग झाला नाही, एक रात्रही आपल्याला एक सोबत घालवता आली नाही, तू मला वेळच देत नाही. तेव्हा ती म्हणते तुम्ही तरी ढाराडूर झोपला होतात, मला तर झोपायलाही वेळ मिळालेला नाही असं म्हणत त्याला ती सांगते. असं वाटतं या क्षणाला जर कोणी मला सांगितलं की जाऊन झोपून घेते, मी लगेच जाईल आणि गुडूप झोपून घेईल. मग तो म्हणतो जा ना मग, मी तुझ्या वाट्याचा स्वयंपाक वगैरे सगळं काही बघतो. ती म्हणते नको, इथे कोण पाहिल, मी नाही जाणार. तो तिला जा जा म्हणत हट्ट करू लागतो. त्याच्या डोक्यात एक चाल येते, हिला घेऊन जातो म्हणजे ही झोपली की गपचूप चावी काढून कपाटातले रिपोर्ट काढेल. तिला जबरदस्तीने तो बेडरूममध्ये आणतो आणि थोडीशी निवांत झोप म्हणत तिला तो जबरदस्ती कॉटवरती झोपायलाही सांगतो. तिला झोप येईपर्यंत तिच्या डोक्यावरनं मायेने हात फिरवत असतो आणि तिला नकळतपणे झोपही लागून जाते. ती झोपल्यानंतर तो हळूच तिच्या पदराची चावी घेतो आणि कपाट खोलण्याचा विचार करू लागतो आणि मनातले मनात म्हणतो, माफ कर, मी तुझ्याशी असं वागतोय, पण तू माझ्याशी सत्य सांगत नाही म्हणून मला हे सगळं काही करावं लागत आहे, मला माफ कर असं म्हणत तिच्याकडे तो बघत असतो. इकडे अभि म्हणतो आत्ता तर मी काही केले तर रम-, रमाला सोडणारच नाही असं म्हणून जवळ काही तिचा खूनच करण्यासाठी जो तयार झालेला आहे. पुढे रिपोर्ट पाहिल्यानंतर अक्षयला असं वाटू लागतं की इतकी मोठी रमाने माझ्यापासून गोष्ट का लपवली असं म्हणून तिच्यावर तो आता राग भरणार आहे, कारण त्या रिपोर्टमधली गोष्ट त्याला कळलेली आहे. पुढे जे काय होणार ते पाहणं खूप रंजक ठरणार. बेल आयकॉन बटन नक्की दाबा म्हणजे नवीन video ची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.